नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये ज्या ज्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी स्टाफ नर्स या पदासाठी अतिशय महत्त्वाचे असे प्रश्नसंच पाहणार आहोत. येणाऱ्या परीक्षेसाठी हा प्रश्नसंच तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे, करिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. growing students या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तसेच उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक नक्की करा. तर विद्यार्थी मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण लगेच आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न काय आहे? Which of the following protective barrier should be used while handling blood in the laboratory? प्रयोगशाळेमध्ये रक्त हाताळत असताना खालीलपैकी कोणत्या सुरक्षात्मक बंधनाचे पालन करायलाच हवे, असं तुम्हाला त्यांनी विचारलेलं आहे. चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले आहे. काय आहे? मास्क आहे, I shades आहे, ग्लोव्ज आहे आणि ऑल ऑफ the above आहे. काय उत्तर येईल तर which of the following protective barrier should be used while handling blood in the laboratory? योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर डी. ह्या ज्या गोष्टी, मास्क लावणे, गॉगल वापरणे, हँड ग्लोव्ज घालणे, ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी करावं लागतात. म्हणून योग्य उत्तर काय आहे? ऑल ऑफ the above, म्हणजे वरीलपैकी सर्व. पुढचा प्रश्न आपण बघूया. The refrigerator works in the following temperature range of the degree Celsius. Refrigerator खालीलपैकी कोणत्या डिग्री अंशाच्या रेंजमध्ये कार्य करतं, असं तुम्हाला त्यांनी प्रश्न केलेला आहे. पर्याय तुम्हाला दिलेले आहे बघा, तुमच्यासमोर पर्याय आहे. दोन ते आठ सेल्सिअस, आठ ते वीस, वीस ते सदोतीस, सदोतीस ते शंभर. काय योग्य उत्तर असेल त्याचं? बघा, सदोतीस ते शंभरमध्ये तर करणार नाही, वीस ते सदोतीसमध्ये करणार नाही आणि दोन ते आठमध्ये सुद्धा करणार नाही. म्हणून या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील पर्याय नंबर बी. काय? आठ ते वीस या रेंजमध्ये काय रेफ्रिजरेटर डिग्री अंशाच्या रेंजमध्ये कार्य करेल, आठ ते वीस. पर्याय नंबर बी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. Standard precaution are necessary to be observed while handling which of the following sample? काय प्रश्न आहे? खालीलपैकी कोणते नमुने हाताळताना प्रमाणित सावधगिरींचे पालन करणे आवश्यक असते? कोणकोणते नमुने दिलेले तुम्हाला? युरिन दिलेले, ब्लड दिलेले, स्टूल दिलेले आणि यापैकी नाही आहे. काय योग्य उत्तर असेल याचं? कोणते नमुने हाताळताना प्रमाणित सावधगिरीचे पालन करणे आवश्यक असेल? युरिन, ब्लड, स्टूल हे जे नमुने हे हाताळताना काय आहे, सावधगिरीचे पालन करणं आवश्यक आहे. म्हणून या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर काय येईल? तर या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर येईल पर्याय नंबर डी, वरीलपैकी कोणतेही नाही, नन ऑफ the above हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर येईल. पुढचा प्रश्न आपण बघूया. Infection waste is discarded in which bag? म्हणजे संक्रमक कचरा कोणत्या कचरा पेटीमध्ये घालावा, असं तुम्हाला त्यांनी विचारलेलं आहे. पर्यायामध्ये दिलेले तुम्हाला रेड, ब्ल्यू, ग्रीन्स, ब्लॅक. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर ए, रेड.
हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर. पुढचा प्रश्न आपण बघूया. In serological diagnosis, which of the blood collection tubes are used? Serological निदानामध्ये कोणत्या रक्त गोळा करण्याच्या नळ्याचा वापर केला जातो? पर्यायामध्ये तुम्हाला दिलेले प्लेन, त्यानंतर ए डी टी ए, त्यानंतर फ्लोराईड, त्यानंतर हेपेरिन. योग्य उत्तर काय आहे त्याचं? योग्य उत्तर आहे त्याचं पर्याय number B, E D T A. हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. Widal test is done for the diagnosis of the which disease? Widal चाचणी खालीलपैकी कोणत्या आजाराचे निदान करण्यासाठी केली जाते? बघा, पर्याय तुम्हाला दिले Weil's disease, T B, cholera, typhoid. मग विडॉल चाचणी खालीलपैकी कोणत्या आजाराचे निदान करण्यासाठी केली जाते? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर येईल पर्याय नंबर सी, कॉलरा या आजाराची टेस्ट करण्यासाठी काय विडॉल चाचणी केली जाते. पुढचा प्रश्न आपण बघूया. A clinical laboratory may have the following sections. चिकित्सालयीन प्रयोगशाळेमध्ये खालीलपैकी विभाग असू शकतात, म्हणजे कोणकोणते विभाग असू शकतात असं तुम्हाला त्यांनी विचारलेलं. कोणकोणते विभाग असू शकतात? क्लिनिकल पॅथॉलॉजी, बायोकेमिस्ट्री, मायक्रोबायोलॉजी आणि वरीलपैकी सर्व असं तुम्हाला पर्याय दिलेले. तर हे जे तुम्हाला चार पर्याय दिलेले, तर योग्य उत्तर हे पर्याय number D, all of the above, म्हणजे वरीलपैकी सर्व विभाग हे काय चिकित्सालयीन प्रयोगशाळेमध्ये असू शकतात. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. The glassware in the laboratory काय करावं लागतील तुम्हाला? स्वच्छ करावं लागतील, निर्जंतुकी करावं लागतील, व्यवस्थित हाताळावं लागतील. म्हणजेच याचं प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय number D, all of the above. हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर येईल. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. This enzyme level in serum increases after heart attack. मग सिरममध्ये कोणचा एन्झाईम स्तर हृदयाच्या झटक्यानंतर वाढतो असं तुम्हाला त्यांनी प्रश्न केलेला आहे. पर्यायामध्ये तुम्हाला दिलेले बघा, एस जी ओ टी, त्यानंतर C P K M B, त्यान त्यानंतर एल डी एच आणि वरीलपैकी सर्व. कोणता वाढत असेल? काय उत्तर येईल या प्रश्नाचं? या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील बघा पर्याय नंबर डी, म्हणजे ए बी सी हे जे घटक दिले, एन्झाईम दिलेले, तर हे सर्व काय होतात? हृदयाच्या झटक्यानंतर वाढतात. म्हणजेच पर्याय नंबर डी हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे, ऑल ऑफ the above. पुढचा प्रश्न आहे, Which colour bag is used for non infectious waste? असंक्रमक कचऱ्यांसाठी कोणत्या रंगाची बॅगचा वापर करावा? बघा, yellow, red, blue, black. Red bag कशासाठी वापरावी हे आपण पहिल्यानं पाहिलेली आहे. तर आता या ठिकाणी त्यावेळेस तुम्हाला विचारलेले संक्रमक कचऱ्यासाठी. आता या ठिकाणी काय? असंक्रमक कचऱ्यासाठी कोणत्या कलरची बॅग वापरणार? योग्य आणि अचूक उत्तर काय असेल? पर्याय नंबर सी, ब्ल्यू कलरची बॅग तुम्हाला काय करावं लागेल? असंक्रमक कचऱ्यासाठी वापर करावा लागेल. पर्याय नंबर सी हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील. काय म्हणतो प्रश्न? Sugar found in D N A is. D N एमध्ये आढळणारी कोणती शुगर आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय तुमच्यासमोर दिलेले. कोणकोणते पर्याय बघा. रायबोज दिलेले, त्यानंतर ग्लुकोज दिलेले, त्यानंतर डिऑक्झी रायबोज दिलेले आणि ऑल ऑफ the above दिलेले. काय असेल योग्य उत्तर? तर ह्या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर असेल बघा विद्यार्थी मित्रांनो, पर्याय नंबर सी, डिऑक्सी रायबोज. पुढचा प्रश्न आपण बघूया. Myeloma cells are produced in the dash dash. Myeloma cell यामध्ये तयार होतात. म्हणजे मायलोमा ज्या पेश सेल आहेत ह्या कशामध्ये तयार होतात असं तुम्हाला त्यांना विचारायचं आहे. पर्याय तुम्हाला दिलेले लिव्हर आहे, स्प्लीन आहे, बोन मॅरो आहे आणि लिम्फ नोड्स आहे. तर बघा, मायलोमा सेल या कशामध्ये तयार होतात? तर चार पर्यायापैकी योग्य आणि अचूक उत्तर आहे त्याचं पर्याय नंबर सी, बोन मॅरोमध्ये. पर्याय नंबर सी हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. Essential fatty acids are found in, म्हणजे आवश्यक फॅटी ॲसिड कशामध्ये आढळतं असं तुम्हाला विचारलेलं आहे. चार पर्याय आहेत, proteins, fat, carbohydrates, none of the above. तर हे जे इसेन्शियल फॅटी ॲसिड आहे हे कशामध्ये आढळतं? तर याचं योग्य आणि अचूक उत्तर येईल पर्याय नंबर बी, फॅट्समध्ये आढळतं. सोपे सोपे प्रश्न आहेत, फक्त तुमच्या लक्षात यायला पाहिजे. काय आहे? L E cell is L E cell is dash dash. काय असेल? एल ई पेशी काय आहेत असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय तुमच्यासमोर दिलेले बॅसोफिल, न्यूट्रोफिल, लिम्फोसाईट आणि मॅक्रोफेज. योग्य उत्तर काय असेल याचं? L E cells is a neutrophil. पर्याय नंबर बी या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर असेल. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल किंवा अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर growing students या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करत चला आणि त्याला लाईक एक नक्की करत चला. बघा, पुढचा प्रश्न काय आहे? Deficiency of insulin causes.
इन्सुलिनच्या कमतरतेमुळे काय घडतं? Diabetes mellitus, anaemia, jaundice, hypertension. इन्सुलिनच्या कमतरतेमुळे काय घडतं? योग्य आणि अचूक उत्तर काय येईल त्याचं? पर्याय नंबर ए, काय? डायबिटीज मिलायटस हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला एक लाईक नक्की करा. आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आला असेल किंवा आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या दोस्त मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करत चला. तर भेटूया पुढच्या अशाच एक महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.